एक नैसर्गिक प्रवास.
ए आई, हे शारीरिक बदल काय असतात ग? म्हणजे हे शरीर जाऊन काही नवीन शरीर येते की काय? वाव, जर असं होणार असेल तर मी बार्बी किंवा ती सिंड्रेला नाही का, तिचं शरीर मागून घेईल.
ए वेडे, काही काय बोलत असते ग? आणि तुला कोणी सांगितलं शारीरिक बदल म्हणजे शरीर दुसऱ्याचं येतं असं? असं काही नसतं.
मग हे शारीरिक बदल म्हणजे नक्की काय?
ये इकडे ऐक. शारीरिक बदल म्हणजे तुझ्या शरीराची व त्याच्या अवयवांची वाढ आणि तसंच तुझ्या मनातील हालचालींचे बदल म्हणजे शारीरिक वाढ. समजलं का?
ए आई, काय ग, मला समजेल आणि उमजेल असं सांग ना. मी लहान असताना मला गोष्ट सांगायचीच बघ, रामाच्या, शूरवीरांच्या, सैनिकांच्या, तसं सांग ना.
हम्म, अच्छा बरं ऐक. ही गोष्ट आहे एका अळीची. ती अळी ना मस्त झाडावर चढायची, फिरायची, छोटी छोटी पानं खायची, इकडे तिकडे टक्का मक्का बघायची आणि तिच्या अंगावर होते छोटे छोटे पण चांगलेच धारदार काटे. त्यामुळे तिला जर कोणी त्रास द्यायला आलं ना तर ती त्या काट्यांना ताठ उभं करायची की शत्रूला ते टोचलेच म्हणून समजा. तिला पाहून सगळे सैरा वैरा पळायचे बर का. सगळे तिला काटेरी सुरवंट म्हणून चिडवून जायचे ग. एकदा नवलच घडलं. तिच्या अंगातून कसला तरी द्रव पदार्थ म्हणजे पातळ पदार्थ बाहेर आला. अळी घाबरली. तिला काय करायचं हेच कळेना. ती घाबरून भेदरलेल्या अशाच अवस्थेत किडे दादाकडे गेली.
कसली ओंगळ दिसतेस ग तू, नुसती काळी ढूस आणि काटेरी.
हो हो, असू दे. किडे दादा, ए किडे दादा, ऐक ना रे.
ए काय काय झालं तुला ओरडायला? काय आभाळ कोसळलं की काय तुझ्यावर?
अरे नाही रे, हे बघ ना, हे काय झालंय मला. माझ्या अंगातून काहीतरी पांढरा चिकट पदार्थ बाहेर येतोय आणि मला काही लागलं पण नाहीये.
अगं घाबरू नकोस, हे तर तू मोठी होणार आहे याचं लक्षण आहे. आता थोड्या दिवसांनी या पदार्थातून तुझ्या भोवती एक घर तयार होणार. त्यात तू गुपचूप बसून राहायचं, हलायचं नाही की डुलायचं नाही. आणि थोड्या दिवसांनी एक जादू होईल आणि तेव्हा तुझ्या या घराचा दरवाजा उघडेल. मग बघ काय मज्जा होते.
आणि त्या अळीने दादाचं ऐकायचं ठरवलं. बघता बघता अळीभोवती एक सुरेख घर तयार झालं, अगदी भक्कम. अळी आता डोळे घट्ट मिटून स्तब्ध बसून राहिली आणि काही दिवसांनी.
तिच्या त्या घराला चीर पडली. आळीने असं आपलं अंग थोडं हलवलं वर खाली आणि त्या घराचे दोन भाग बाजूला गळून पडले. आणि अजून थोडं अंग झटकल्यावर बघते तर काय, एक ठिपक्या ठिपक्यांचे सुंदर पंख बाहेर आले. त्या आळीला आता पक्क कळून चुकलं की ती काही आता काटेरी घाणेरडी अशी आळी राहिली नव्हती. तिचं बनलं होतं एक सुंदर मखमली रंगीत पंखांचं डौलदार फुलपाखरू. समजलं?
वाव आई, म्हणजे त्या अळीचं सुंदर फुलपाखरू झालं, पण त्याआधी तिला समजतच नव्हते की तिला काय होतंय.
अगदी बरोबर. त्या गोष्टीतल्या फुलपाखराला जसे प्रश्न पडलेत ना, तसे प्रश्न आपल्या सर्वांच्याच मनात असतात ग. आणि ज्या वयात आता तुम्ही आहात ना, त्या वयात तर हमखास पडतात. आता मला सांग, आपण काय डायरेक्ट आईच्या पोटातून शाळेत येऊन बसलोय का?
नाही.
हा, सर्वप्रथम बाळ आईच्या पोटातून बाहेर आल्या आल्या रडतं, तेव्हा त्याच्या फुफ्फुसात हवा भरते व श्वासोच्छ्वासाला सुरुवात होते. काही काळाने दात येतात, स्नायू बळकट होतात, बाळ हळूहळू मोठं होतं आणि मग काही दिवसांनी ते चालतं, पळतं, मस्ती करतं. दहा वर्षांनंतर मुलांच्या व मुलींच्या या दोघांच्याही शरीरात वेगवेगळे बदल होताना आपल्याला दिसतात. आणि त्यातल्याच मुलींच्यात होणाऱ्या बदलाला म्हणजे काय म्हणतात माहितीये? मासिक पाळी. हा सगळ्यात चांगला बदल आहे मुलींच्या शरीरात होणारा. मासिक पाळी येणे म्हणजे मुलीचं शरीर हे व्यवस्थित वाढ होतंय, परिपूर्ण होतंय असं मानलं जातं. ती मासिक पाळी व्यवस्थित येणे हे निरोगी आयुष्याचं लक्षण आहे. आपण आत्ताच गोष्टीत पाहिलं की नाही, सुरवंटाला निसर्गाने फुलपाखरू बनण्याची संधी दिली. त्याचप्रमाणे जन्माला आलेल्या प्रत्येक मुलीला बाई व आई बनण्याची संधी या पाळीमुळे मिळाली आहे. त्यामुळेच आपण मासिक पाळी जी नैसर्गिक प्रक्रिया आहे त्याला सकारात्मक पद्धतीने घेऊन मुलींचा आदर करून न लाजता व न घाबरता तिचे स्वागत केले पाहिजे. समजलं ना आता शारीरिक बदल म्हणजे काय ते तुला? चल आता उशीर झालाय मला, जाऊयात आपण.
हो हो, चल चल.
शोध फाउंडेशन.
खूप छान.